शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तू कधी आलीस?
मला आता झाले चार दिवस.
अगं आता इथं कुठं आलीस असं म्हणालो.
आता इकडे आलोय तुझ्याकडं, बोला तुझ्या वांगडा.
<laughs>
आम्ही गावाला आला.
हा माहिती आहे सगळ्यांना आजी आपण गावाला आलो येतोय. ती ती पण आली पाटणा, ती बघ.
हो, तू आली.
<laughs>
आणि आमचं वर्षाचं सप्ताह असता, सगळा माणूस झाडून इकडे येतात सप्त्याला.
सप्ताह झाला आजी आता.
आता सप्ताह झाला काल.
काल आपले जे आलेले कोकणकर ते पण गेले परत, कोकण कन्याने गेलेत. आणि आता सप्त्याचं आहे ना क्रिकेटचे सामने चालू आहेत आणि सकाळपासून जोरदार चालू आहे. लाईट गेलेली तेव्हा ऐकायला येत नव्हतं सामने आणि आता स्पीकरमुळे ऐकायला येतोय.
हो.
परी काय करते तिकडे?
आणि एक वर्षांनी सगळी मुंबई येतात सप्त्याला आमच्या घरी, सगळी सगळी सगळी.
म्हणजे सप्त्याला सगळी माणसं झाडून येतात, जशी शिगम्याला येतात ना तशी सप्त्याला येतात. आता शिगमा परत चालू होईल काही दिवसांनी.
हा
तर मंडळी मला तुम्हाला सांगायचं काहीतरी, आज संध्याकाळी नाटक आहे, नाटक दशावतार नाटक आहे आज.
हा, आज संध्या हा जसा राव तरी नाटक ठेवतो आम्ही, दरवर्षा ठेवतो.
हो हा, तर आज ना
पिढ्यान पिढ्यांपर्यंत सप्ताह, कोण माणूस राहणार नाही मुंबईला.
हो. आणि तर मी म्हणालो आज म्हणजे दोन हजार सव्वीसचं चालू झालेलंच आहे, फेब्रुवारी चालू झालेली आहे. आता आपण संध्याकाळी बघूया फूसभाजी. घरात सगळे जेवण बनवत आहेत आणि ते फ्री झाले का आपण फूसभाजी बघूया.
हा हा हो.
फूसभाजी बनवायची आज, फणसाची फूसभाजी.
हा, फणसाची
आणि
फणस काढायचो, तो तोडायचो, कापायचो, तुम्हाला माहिती असतात तुमच्या गावोगावी.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे, पण फूसभाजी म्हणजे सगळ्यांच्या आवडीची भाजी आणि ते आपण करूया आणि मस्त बनवून दाखवूया.
आवडीची भाजी. हा,
आणि शेतात बनवूया, मेन म्हणजे घरात नाही, शेतात चुलीवर.
शेतात हा, चुलीवर हा.
आणि ती काय करते तिकडे आजी परी?
कोण येत आहे, बसली आहे
आणि म्हणजे आमच्या हारकुळ मूळ गावामध्ये सगळं आहे आणि खूप भारी आहे, सगळं निसर्ग पूर्ण हिरवळ आहे.
सगळं. हो
तर आता एक एक जण खाली येत आहेत आणि हळूहळू झोपलेले उन्हात ना, आणि सो परी झोपली. आता सोनाली, आत्या, आजी येत आहेत हळूहळू खाली. आणि ते आपण चूल मस्तपैकी तयार केली आहे मी आणि नेने. आणि मस्त निसर्गाच्या सानिध्यात आपण बनवणार आहे फूसभाजी.
हो, मोठेपणाच
हे कधीपासून आपण फणस काढतोय ना, फणस तुटलाय पण निघतच नाही, खाली पडतच नाही.
तो दाखव रे मला, तो मला दाखव. माई
ये जरा, तुझी हेल्प लागेल, तुझी हेल्प लागेल.
ना अशी आडवी काठी घाल ना आडवी. हा बघा फणस,
मस्त बाबा, मी पण दमलो, पण हिने शेवटपर्यंत प्रयत्न सोडला नाही. आणि आता फणसाची गोवरी काढली हिने, मग आपल्या घरची.
बघा कसे हिरवीगार घरची.
चला आता कापूया.
हा. हम्म.
वा,
हा, असं चीक काढायचं आहे.
हं.
हो.
आता असं कापायचा, त्याच्यावरचं हे कवर असतं ते खायचं नसतं, हे काढून टाकायचं आणि मधला पाव एक काढून टाकायचा.
हां. बरं.
दाखवते तुम्हाला.
प्रथम आपल्या चॅनलवर ना फूसभाजी.
हम्म, फुसभाजी.
हं.
हा मधला पाव काढते. पाव हा नसतो खायचा, हा काढायचा.
ओके.
भाजी करताना हा पाव मधला खायचा आणि हे दात नाही खायचे.
ओके.
पाणी आहे मस्त आहे. मी काढला शेवटी बघ, फणस काढून दिला मी तुला मस्तपैकी.
काय? होय होय.
तू सांग तिला.
एवढं सुरून झालंय ना आता, थोडं बाकी आहे ना आता.
हम्म, थोडस थोडस आहे. हा. असंच करतात इंस्टाग्रामला.
ताजी आता.
पाण्यात ना धुवून घ्यायचं आणि धुतल्यावर हे आपल्या
बरं.
दाखवायला फणसाची
कुकर मध्ये शिजवून घ्यायचं आपल्याला, पाणी घालून आणि मीठ घालून.
वरस खय. अरे बाबा सगळे
उकडवायची आता.
हम्म, आता मीठ घालूया, पाणी घालूया.
एक काम कर ना, आलं आलं लसूण पेस्ट
वाफेवर पण चांगल्या पाणी सुटतं ना, मग तेवढं पाणी घालून
हां.
मिरचा
शिजवायचं.
बरं.
हा, आणि मीठ घालते.
आणि लिंबू.
हा, चवीनुसार मीठ.
आजी.
मीठ चांगलं लागतं, आधी मीठ घालून घेते.
हां.
जाणार माझ्याकडे.
नाही, थोडं अजून पाणी बस.
ओके.
आणि मी आता हे बघ चुलीवर ठेवलं, आग मस्त झाली.
आग मस्त झाली ना आता. परी, सोनाली, ओम आणि आई येत आहेत
सोनालीला सांग ना एक.
हळूहळू. आगीचं डिपार्टमेंट म्हणजे चुलीचं आजीकडे दिलंय ना आजी?
हा. हो, आम्ही असं चुलीवर करायचा
लांब झालं ते गॅस
हां
अगोदर पूर्वी.
हां.
माणूस जाम जम जमायचा.
हो, ते आग लागली का तू
बरं.
आता कोण माणसं नाही येत आणि काही नाही.
शेटी लाव,
आणि फणसाची भाजी, डाळ, गोडी
ओके.
लाव दे आईकडे दे.
डाळ असा सगळा करायचा पूर्वी, पोरं सगळे जमान.
हां. हम्म. जमान.
हा, ते आता आम्ही भाजीच करतो नुसती. हो,
अगा वनभोजन जेवायला या.
जेवायला या वनभोजन शेतामध्ये.
बसलोय वनभोजन करायला.
परी ओय झोपलेली.
गावच वाटता.
हे बघ, दोन तीन कांदे घेतलेत, आता हे कापून घेते बारीक.
हां. बरं.
हं,
हां.
दोन तीन नाही म्हणायचं, चार म्हणायचं.
फोडणीसाठी. आणि हा आपला एक पूर्ण का
तीन बोलवलं वाईट.
आजी
लसणीचा
हम्म.
लसूण.
हा कांदा.
हम्म.
काय नाही त्या तू ना ग,
हम्म. हळू. असलं बरोबर.
वाकून दाखव. हम्म. आग कमी कर.
टेस्ट आहे ना आता?
हम्म.
हा तेच, हा तेच चांगला. गोटे बिटे साफ तेच.
मोकळा ढाकळा करून घ्यायचा.
हा मोकळा करून दे. गोटे पण हे कर शिरत चांगलं. ह्याच्यात फोन नाही घालतात.
हे बघ, असं करायचं, मोकळं
हां
हा
करायचं आणि आता त्याच्यात हळद, तिखट, धना
बरं.
टाकून देऊ, टाकू.
पावडर, जिरा पावडर काय असेल ते मिक्स करून मग कांद्या लसणाची फोडणी करायची.
हो, मी फणस काढला, साफ केला, उकडला असं सांग.
हा, बस झालं, बस.
थोडं मीठ अजून घ्यायचं, थोडं टाक.
चवीनुसार मीठ.
हा, हळद.
ओके.
हा, आणि दोन चमचे मसाला, कारण आमचा मालवणी मसाला आहे ना, त्याच्यात सर्व गरम मसाला वगैरे आहे, म्हणून आम्ही दीड चमचाच टाकलाय, कारण तिखट नको.
हां ओके
तुम्हाला हवं तसं तिखट जास्त करू शकता.
ओके.
याच्यात काळ्या तिळांचं ते असतात ना, आपण
हां
त्याच घालायचा पुरी टाकून.
तिळकूट बनवतो ते.
बरं.
आणि
ओके.
फोडणी.
ह्यानेच खूप चांगली आहे. तांबी आणि बारीक कर.
आजी.
हळद टाकलास?
हम्म.
मस्त काय केलं.
बोल ना, शेतात बसून रानभाजी कर.
होय.
होय, आम्ही शेतात बसून रानभाजी करतो.
आणि हा फणस असले काय असं करूच लागतं म्हणून
कुयरीची
फणसाची कैरी,
सांगायचं.
भाजी.
हां काय म्हणतेस?
फणसाची कैरी.
मीठ मीठ.
टाकलं मीठ.
सगळ्यांना उत्सुकता आहे भाजी कशी होणार आहे,
हो, वाट बघत राहिली सगळी.
हम्म, कधी खायची अशी वाटते भाजी, रानभाजी शेतातली.
हो, हा तू सुरुवात कर तिकडे.
मी आता फोडणी देणार. आता फोडणी कशी करायची ते दाखवते भाजीची.
उडीद डाळ, लसूण खया,
बरं.
तेल घालते मी माझ्या अंदाजाने,
लसूण घातलं ना सगळं.
हां
तुम्हाला हवं तसं घ्या.
बरं
आम्हाला थोडं तेल जास्त लागतं कारण भाजीसाठी, भाजी.
भाजीला, पूस भाजीला ताटली बाजू कर. मिरची अजून.
आई, आता मी तुम्हाला फोडणी दाखवते. त्यात एक चमचा जिरा, मोहरी घेतले, एक चमचा जिरं
बरं. हां
हा हा
आणि ह्या पाच सहा पाकळ्या लसणीच्या
हा बरोबर आहे.
ओके.
चांगल्या भाजून घ्यायच्या परतून. आणि आता मी कांदा ऍड करते त्यात.
मगाशी कापलेलं ते ना?
हा,
आधी खालचं जरा धुव.
फोडणी चांगली झाली आपली.
मस्त झाली. दादाचा काय तर मस्तच झाला. मी म्हणत होते काय करतो ते.
टेबल टेबल घे.
हा, कांदा भाजलाय हा चांगला लाल लाल हे करायचं करून भाजून.
ओके.
हे बघा, आता हा आपण सगळं मिक्स केलेलं ना, त्याला मसाला वगैरे ते आता फोडणीत टाकते. हा
बरं,
मस्त टाकते कांद्याला.
ठीक आहे ना.
परतून घेते आता चांगली फोडणी.
ओके.
काय थांब,
तर मंडळी आता फूसभाजी तयार झाली आहे आणि कशी झाली ते विचारूया.
खय जात असले
कोण खाणार आहे आता पहिली? पहिला मान कोणाचा?
आजीचा.
बरं, तिला विचारू कशी झाली आहे ती.
आजी ती डिश घे आणि भाजी दे, देते तुला. दे ग, है ना?
एक नंबर वाटते फूसभाजी.
ए एकदम मस्त झाली.
थांब.
पण चांगलं होतो.
अरे बाबा, या कोणीला अनाकोंडा. <laughs>
आई
हे घे अक्का कोथिंबीर कापते.
आजी आता खाऊन सांग कशी झाली ती.
ही भाजी आपली झालेली आहे आता. त्याच्यावर मी ओलं खोबरं आता वरती टाकून घेते शिवरून.
ऍड करूया.
हा शिवरते म्हणजे अजून छान चव येणार.
हां हां ओके.
आणि आता टेस्टला मी माझ्या आईला देते आहे, म्हणजे तुझ्या आजीला.
बरं, ती खाऊन सांगेल कशी झाली ती.
हा ती खाऊन सांगेल आता कशी झाली.
बरं,
त्याला सुंदर दिसते, मी खाऊन बघते, मग तुम्हाला परत सांगते चांगली झाली आहे कशी झाली.
आणि हा आता त्यांना सांगते बघ, ते बघतायत.
आणि अशीच बनवून खावा.
आणि त्यांना भाजी दाखव, या भाजी खायला म्हण.
हा ही बघा भाजी खायला या. हम्म.
यम्मी यम्मी अशी कर हात.
हा हा मस्त आहे.
छान झाली.
हा छान.
बरं
तू घाई घाई करून पण छान झाली.
बरं, थोडं लेटच झालं आणि तर जरा मावळत आहे.
हो
सोनाली खाऊन सांग जरा,
आणि सांग ना सगळ्यांनी करून बघा भाजी.
आणि तुम्ही पण घरी करून बघा.
हो.
आणि जर नाहीच कळलं थोडंफार तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही सगळे सांगू तुम्हाला कशी करायची आहे ती.
कमेंट मध्ये सांगा. हा सांगते.
नवीन नवरी
आणि आमची ही हिमानी थोड्या दिवसात गायब होणार आहे आमच्या इकडनं, म्हणजे
राणे काय नाही, इकडेच जाणार.
जवळ आहे
थोडं ह्या साईडीच्या त्या साईडीला, म्हणजे राण्यांकडे. आता दिसत नव्हती ती भात कापायला, पण पुढल्या वेळी ती दिसेल भात कापताना, भात जोडताना ना.
सगळं सगळं.
सगळं करताना
<laughs>
बाहेर पडली सर दिसेल ती दारातनं.
आता मला इथून खाली यावं लागेल.
ये ग ये. तर मंडळी आज आपण दोन व्हिडिओ बनवणार आहोत, एक फूसभाजीची आणि एक भरलेली मिरची.
मिरची.
तर भरलेली मिरची पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि फूसभाजी कशी झाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care आणि राहा खुश राहा.
छान झाले.
Bye bye.
Bye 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 खायला या.
आणि ओम पण विचारा चाललाय मुंबईला, मला फोन कर मुंबईला गेल्यानंतर. Bye bye.
छान झाले.